जंजिरा एक अभावी आणि दुर्दैवी किल्ला. होय, जंजिरा दुर्दैवी आहे, कारण माझ्या शंभूराजांचे आणि शिवरायांचे पाय त्या जंजिऱ्याला कधीच लागले नाहीत. आई बहिणीची अब्रूंची रक्षण करणाऱ्या स्वराज्यात हा जंजिरा कधीच येऊ शकला नाही. स्वराज्याचे शूर शिलेदार कोंडाजी बाबा फर्जंद यांनी जवळजवळ नव्वद टक्के जंजिऱ्यावर ताबा मिळवला होता. फक्त दारुगोळ्याचं कोठार पेटवणं बाकी होतं. कोंडाजी बाबा किल्ल्यावरील दारुगोळ्याचं कोठार पेटवायला निघालेच होते, पण शेवटच्या क्षणी मोहीम फसली. कोंडाजी बाबा आणि मावळ्यांना अटक झाली. सिद्धीने त्यांच्या सैन्याला आदेश दिला, सगळ्यांची मुंडकी उडवा. त्या सिद्ध्याने थेट कोंडाजी बाबांच्या मानेवर तलवार टेकवली आणि महाकाय सागरात ज्वालामुखीचा उद्रेक होऊन बलाढ्य लाटा उसळाव्यात तसे उसळले कोंडाजी बाबा. अरे, आम्ही छत्रपतींची माणसं मरणाला नाही घाबरत. मरणाची चाळ करून पायात बांधले आम्ही. आमच्या राजासाठी आणि स्वराज्यासाठी असे लाखो मरण झेलो आम्ही. आमच्या आया बहिणीच्या अब्रूवर कोणी हात घालत असेल, आमच्या स्वराज्याच्या वाटेत कोणी उभा राहत असेल तर त्याला तिथंच आडवा करणं हा इतिहास इथल्या मातीचा आहे, महाराष्ट्राचा आहे. एकीकडे कोंडाजी बाबांच्या डोळ्यात भयंकर संताप दिसत होता, तर दुसरीकडे त्याच डोळ्याच्या त्याच डोळ्यांच्या पापण्यावर पाण्याचे थेंब जमा झाले होते. कोंडाजी बाबांच्या डोळ्यात पाणी यासाठी नाही आलं की आपण पकडले आहोत. पाणी फक्त यासाठी आलं होतं की माझा राजा इशाऱ्याची वाट पाहतोय किनाऱ्यावर, पण मला इशारा देता येत नाही. माझा राजा वाट पाहतोय दारुगोळ्याचं धमाका होण्याची, पण दारुगोळ्याचं कोठार पेटवण्याआधीच माझे हात बांधले गेलेत. साक्षात मृत्यूच्या मगरमिठीत असताना देखील कोंडाजी बाबा स्वराज्यासाठी ताट मानेने उभे होते. सिद्धीसमोर ना वाकले ना झुकले, कारण मरण आले तरी चालेल पण शरण जाणार नाही ही शिकवण होती या स्वराज्याची. त्याच वेळी सिद्धीची तलवार चालवली गेली. सपकन कोंडाजी बाबांच्या गर्दनी सोबत मावळ्यांच्याही गर्दनी मारल्या गेल्या. कोंडाजी बाबा स्वामीनिष्ठ कोंडाजी बाबांच्या स्वामीनिष्ठ रक्ताचा अभिषेक दर्याला झाला. बांधवांनो, कोंडाजी बाबा फर्जंद म्हणजे त्या जंजिऱ्यावर कधीच न पुसली जाणारी रेघ आहे. त्या दर्याचं पाणी सुद्धा कोंडाजी बाबा आणि मावळ्यांच्या पराक्रमाची वर्षानुवर्ष साक्ष देत राहील. आणि इथून पुढे तो जंजिरा त्या सिद्धीमुळे नाही तर आपल्या कोंडाजी बाबांच्या पराक्रमाने लक्षात राहील. कोंडाजी बाबांच्या शौर्याला, निष्ठेला आणि पराक्रमाला आमचा मानाचा मुजरा.